हाय फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत क्वेश्चन अँड ॲन्सरचा ब्लॉग, जो की मी फर्स्ट टाईम करत आहे. बरेचसे प्रश्न असे होते इन्स्टावर विचारले गेलेले होते. क्वेश्चन ॲन्सरचा जेव्हा एक स्टोरी टाकली होती तेव्हा खूप जणांना रिप्लाय पण दिलेला होता, पण तेच रिपीट रिपीट असे क्वेश्चन येतात. तर म्हटलं चला आपण व्हिडिओ करूया, ब्लॉग करूया, जेणेकरून लॉग थ्रू प्रत्येकाला त्यांचे ॲन्सर मिळून जातील आणि काय डाऊट जे आहेत त्यांच्या मनातील, किंवा तुझं शिक्षण काय, तुझं एज काय, तू कुठं राहतेस, माहेर सासर, असे बरेचसे क्वेश्चन असे विचारलेले होते. तर म्हटलं सोबतच सगळ्या प्रश्नांची जेवढे विचारलेले आहेत तर तेवढ्या प्रश्नांची उत्तरे देऊयात. चला बघूयात, आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात. बरेचसे क्वेश्चन असे घेतलेले आहेत, तर चुकून एखादा कोणी राहिला तर नेक्स्ट परत जेव्हा किंवा होईल तर त्या थ्रू मी ते काउंट करेल. तर फर्स्ट, तुझं नाव काय? तर माझं नाव गौरी इथापे आहे. मी सासर माझं सातारा जिल्ह्यात आहे आणि माहेर माझं पुणे जिल्ह्यातलं आहे. पुणे जिल्ह्यात एक नीरा गाव आहे, तर नीरा गावामध्ये जे पिंपरी खुर्द गाव आहे तर ते माझं माहेर आहे. माहेरचं नाव माझं गायकवाड आहे, सासरचं नाव इथापे आहे. सासर माझं सातारा जिल्ह्यामध्ये येते. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलेलं असेल, माझं नाव किंवा सासर माहेर. आणि दुसरा क्वेश्चन होता की तुझं एज काय? तर माझं एज मी 96चे आहे, तर माझं एज तुम्ही काउंट करू शकता. तिसरा क्वेश्चन होता की तुझं एज्युकेशन काय झालेलं आहे? तर माझं एज्युकेशन BCom complete आहे. BCom complete झाल्यावर माझं लगेच लग्न झालं 1-2 महिन्यातच. तर नंतरचं शिक्षण कंप्लीट करायचं होतं, पण ते काही पॉसिबल झालं नाही. तर माझं फायनली BCom complete आहे. आणि माझ्या कॉलेजचं नाव जर ते पण भरपूर वेळा विचारलेलं की कॉलेजचं नाव काय, तर माझं कॉलेज आहे MSK college, Someshwar Nagar, तालुका बारामती, जिल्हा पुणे. माहीत असेल मे बी बऱ्याच जणांना, खूप जणांना तिथं एज्युकेशन घेतलेलंही असेल. जे कोणी माझे ब्लॉग व्हिडिओ बघत असतील तर त्यातलेच काही जे सबस्क्रायबर असतील तर ते. तर तिथं माझं 12वीपासून तर पासूनचे BComपर्यंतचे शिक्षण झालेलं होतं त्या कॉलेजला. आणि 11वी माझी जी आहे तर ती सायन्सनं झालेली होती, निरेमध्ये झालेली होती. 11वी मी सायन्सनं केलेली आहे आणि 12वी ते 15वी जे आहे ग्रॅज्युएशन 12वीपासूनचं, तर ते मी BComमध्ये केलेलं आहे. तर हे माझं असं ग्रॅज्युएशन आहे. 11वी सायन्स आणि 12वीपासूनचे जे आहे तर ते कॉमर्समध्ये झालेलं आहे. दुसरा एक क्वेश्चन होता की तुला 2 मुली आहेत का, मुलीच आहेत का? तर चची भाषा वापरली गेलेली होती. तर हो, मला 2 मुलीच आहेत आणि एक 6 वर्षांची आहे तर दुसरी 3 वर्षांची आहे. तर आता तुम्हाला ज्याने कोणी विचारलं असेल तर त्याला त्याचे उत्तर भेटलेले असेल मे बी.
इन्स्टाला पोस्ट केलेली होती की मी नवी मुंबईमध्ये राहते. तर बऱ्याच जणांनी त्याच्यावर कमेंट केलेली होती की प्रॉपर ॲड्रेस किंवा नवी मुंबईत कुठं, तर मी इकडं राहतो, मी इकडे राहते, असे बरेचसे प्रश्न होते. तर मी प्रॉपर ॲड्रेस नाही सांगू शकत, पण मी इतकं सांगू शकते की मी नवी मुंबईमध्ये राहते. तर नवी मुंबईमध्ये राहण्याचं कारण मिस्टरांचा जॉब इकडं असल्यामुळे आम्ही इकडं असतो आणि गावी आम्ही काही कार्यक्रम वगैरे असेल तर जातो. असं नाही की आम्ही गावी जातच नाही, जातो, पण गणपतीमध्ये एक जातो, यात्रेला जातो आणि दिवाळीत मे बी नाही जात, कारण दिवाळी आम्ही इथंच करतो. इथं पण आमचं प्रॉपर घर आहे, तर मग इथंच आम्ही दिवाळी सेलिब्रेट करतो, जे की लक्ष्मीपूजन वगैरे आहे ते. तर असं आहे. बरेच जण विचारतात की तुम्ही गावाला जात नाही का, तर हो, आम्ही गावाला जातो, पण तिथं एवढे व्हिडिओ मी काढत नाही, कारण प्रत्येकजण व्हिडिओसाठी कम्फर्टेबल नसतं किंवा काहींना आवडतं काहींना आवडत नाही, तर त्यासाठी मी गावाला व्हिडिओ नाही काढत. मी इथंच करते, ते पण माझी जी आवड आहे तर ती मी त्यासाठी करते. असं काही नाही की याने आलं पाहिजे त्याने आलं पाहिजे, असा कोणताही हे नाही आहे. तर मी माझ्या आवडीसाठी व्हिडिओ काढते किंवा कोणती तरी जी आपल्याला कला आहे तर ती त्या थ्रू आपण ती व्यक्त केली पाहिजे, तर त्यासाठी मी हा ब्लॉगचा चॅनल चालू केलेला आहे. आणि इन्स्टा पण असंच चालू केलेला आहे, असं नाही इन्स्टाचा पण ID माझा आहे, तो पण नवीनच आहे. आणि शून्यातून जर निर्माण व्हायचं असेल तर ग्रो व्हायला टाईम लागतो. तर माझे दोन्ही ID नवीन आहेत, असं नाही की मी अगोदर कुठं होते टिकटॉक वगैरे वर किंवा इन्स्टावर, मग इकडं आहे, तर तसं नाही. दोन्ही चॅनल, दोन्ही जे अकाउंट आहेत ते माझे नवीनच आहेत. तर तुम्ही फॅमिलीमध्ये किती जण राहता? तर आम्ही फॅमिलीमध्ये 4 जण राहतो इथं तरी, मी, माझे मिस्टर आणि माझ्या 2 मुली. तर अजून एक क्वेश्चन होता जो की माझं लवकर लग्न झालेलं होतं का किंवा आहे का? तर नाही, माझं लवकर असं लग्न झालेलं नाही आहे. माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं की माझं लग्न झालं. April May be April, March ending एप्रिलला एक्झाम झाली आणि जूनमध्ये माझं लग्न झालं आणि माझ्या लग्नाला आता 7 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. तर हे तुमच्या प्रश्नाचं ॲन्सर मिळालं असेल आणि अजून एक क्वेश्चन होता की तू घरीच असतेस का? एक पोस्ट टाकली होती, माझं एज्युकेशन BCom झाले, तर त्यावर मला खूप जणांनी कमेंट केलेली होती की तू घरीच असतेस का ग्रॅज्युएशन होऊन पण. तर हो, मी घरीच असते. घरी असण्याचं कारण म्हणजे माझ्या 2 मुली आहेत, तर मी एकटी असते इथं. जॉब जर गेले तर दुसरं कोण नाही आहे सांभाळण्यासाठी आणि डे केअरला टाकणं हे मला तरी कम्फर्टेबल वाटत नाही, तर त्यासाठी मी नाही ती रिस्क घेऊ शकत. त्यासाठी तर मी घरीच असते सध्या तरी. नंतरचा जो प्लॅन आहे तो नंतर आहे एक डोक्यात, तो नंतर समजेलच, मे बी सक्सेस झाला तर. तर आहे असा कोणता तरी एक प्लॅन जो की मी केलेला आहे. मुले मोठी झाल्यावर एक आहे डोक्यात, तर ते समजेल. तू एकटीच आहेस का किंवा तुला बहीण भाऊ नाही आहे का? तर मला हो, मी एकटीच आहे आणि मला एक छोटा भाऊ आहे. मला सख्खी बहीण नाही आहे, इवन सख्खी चुलत पण नाही आहे. तर माझ्यापेक्षा माझा भाऊ हा 3 वर्षांनी लहान आहे आणि मी मोठी आहे त्याच्यापेक्षा.
आणि समजलं असेल तुम्हाला या प्रश्नाचं. बोलेल तर मी जबरदस्तीचं नाही आहे की याने यावं त्याने यावं. हे माझं पर्सनल अकाउंट आहे किंवा पर्सनलच आहे, तर ती मीच शेअर करणार ना, असं दुसऱ्यांना तर थोडी बोलू शकते की तुम्ही या तुम्ही या वगैरे. तर मला जी आवड आहे तर तीच मी करते आहे. जेव्हा इच्छा होईल किंवा जो कोणी बोलेल इवन तर तो माझ्या नक्कीच अकाउंटवर दिसेल किंवा माझे जे पेज आहे इन्स्टाचं किंवा यूट्यूबचं तर त्याच्यावर सुद्धा दिसेल. पण जबरदस्ती अशी कोणाला घेऊ शकत नाही. तू व्लॉग कसे करतेस किंवा कोणत्या जे आहे आपण एडिट करतो किंवा शूट करतो, तर शूट हे मी नेहमी जो आपला नॉर्मलचा कॅमेरा आहे त्यातच करते आणि एडिट करते तर ते इनशॉट ॲप आहे. तर हे ॲप मला खूप बेटर आणि इझी वाटतं. VN पण आहे पण मी त्याच्यात काही हे करत नाही. मला हे इझी वाटतं इनशॉटचं, तर मी त्याच ॲपमध्ये व्हिडिओ एडिट करते. आणि शॉर्ट कसे करते, शॉर्ट व्हिडिओ किंवा रील, तर मी जे आहे रील किंवा शॉर्ट व्हिडिओ करायचं म्हटलं, शक्यतो शॉर्ट व्हिडिओ मी करत नाही, रीलच करते. रील करायचं म्हटलं तर कॅमेरा आपल्याला उभा पकडायला लागतो किंवा मोबाईल हा उभा धरावा लागतो. आणि जो व्लॉग व्हिडिओ किंवा आपण जो यूट्यूबचा क्रायटेरिया आहे तर त्यानुसार आपल्याला हा कॅमेरा आडवा धरावा लागतो आणि त्याच्यानंतरच जो आहे तो कॅमेरा स्टार्ट करावा लागतो, जेणेकरून आडवा कॅमेऱ्यात जर व्हिडिओ केला तर तो पोस्ट केल्यानंतर तो उभा दिसतो. हे पण मला अगोदर माहीत नव्हतं, पण नंतर खूप वेळा ट्राय केला आणि त्याच्यानंतर मला हे ट्रिक समजली आणि थोडेफार आयडिया पण घेतलेले जे ब्लॉग व्हिडिओ किंवा इन्फॉर्मेटिव्ह जे आहेत टेक्निकल चॅनल त्याच्या थ्रू पण. आणि जो शॉर्ट किंवा रील असतो त्याच्यासाठी आपल्याला हा उभा कॅमेरा पकडावा लागतो, म्हणजे मोबाईल उभा पकडायचा आणि व्हिडिओ आहे तर त्याच्यासाठी तो आडवा पकडायचा असतो. आणि 16:9ची फ्रेम असते ती यूट्यूबसाठी असते, तर हाच क्रायटेरिया बेटर आहे. तर कोणी नवीन यूट्यूबर असतील किंवा ज्यांना चॅनल चालू करायचं आहे किंवा घरबसल्या इन्कम करायचं आहे तर त्यांच्यासाठी खूप सोपा असं इझी आहे. फक्त 1K subscriber आणि 4000 वॉच टाईम कंप्लीट होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण आपण हा यूट्यूबवर असतो. शॉर्ट व्हिडिओ भरपूर व्हायरल होतात, नाही असं नाही, पण त्यांना जे व्ह्यूज आहे किंवा त्यांचे जे वॉच टाईम आहे तर तो खूप करावा लागतो. माझा पण एवढा काही वॉच टाईम अगोदर वाढत नव्हता आणि शक्यतो मी शॉर्टच करते, लॉंग जास्तीत जास्त करत नाही. तर हे असं आहे. आणि वॉच टाईम एकदा कंप्लीट झाला की नंतर तुमचं जे आहे पेमेंट ते चालू होतं. असं नाही की पेमेंट खूप कमी पडतं किंवा खूप जास्त पडतं, ते पूर्ण डिपेंड या व्लॉगवर किंवा तुमच्या व्ह्यूजवर असतं. व्लॉगवर म्हणण्यापेक्षा व्ह्यूजवर असतं. जेवढे जास्त व्ह्यूज असतील तर तेवढे जास्त डॉलर तुम्ही मिळवू शकता. हे असं आहे. तर शॉर्ट व्हिडिओला 90 दिवसांमध्ये 10 मिलियन करावे लागतात.
आणि जो यूट्यूबचा व्हिडिओचा आहे किंवा ब्लॉगचा जो आहे लाँग व्हिडिओचा क्रायटेरिया, तर तो 365 दिवसांमध्ये 4000 वॉच टाईम करावा लागतो. तर माझं काय अजून झालेलं नाही आहे. तर मी पण ट्राय करते आहे, जास्त काही होत नाही पोस्ट किंवा करत नाही. जसं जसं होईल तसं तसं. आणि मे बी शून्यातून जेव्हा आपण नवीन सुरुवात करतो तेव्हा टाईम तर लागतोच प्रत्येक गोष्टीला. असं नाही की एखाद्यावर फेमस होतो किंवा आपण इकडं आलं तर आपण एखादी पोस्ट टाकली किंवा एखादी लिंक शेअर केली की आपण लगेच फेमस होऊ शकतो किंवा आपले व्ह्यूज सबस्क्रायबर जे आहेत ते वाढू शकतात. तर माझ्या बाबतीत असं तरी झालेलं नाही, कारण माझं इन्स्टाचं पण अकाउंट न्यू आहे आणि जे यूट्यूबचं आहे तर ते पण न्यूच आहे. अगोदर 2-3 केलेली होती, पण एवढं काही म्हणावं असं भेटत नव्हतं त्यातून व्ह्यूज वगैरे, तर ते मी 2-3 अकाउंट बंद केलेली होती आणि त्याच्यानंतर हे चालू केलेलं आहे. हे पण चालू करून 1-1.5 वर्ष झालेलं असेल मे बी, पण जास्त काही व्ह्यूज येत नाहीत. तरी पण मी तुम्हाला सांगू शकते की रेग्युलर कन्सिस्टन्सी ठेवली किंवा व्हिडिओ रोजच्या रोज व्लॉग व्हिडिओ काय जे काही असेल ते पोस्ट केले तर तुम्हाला मे बी तुमची ग्रोथ होऊ शकते.